उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ अणदूरमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी भव्य रॅली काढून डोर टू डोर प्रचार सुरू केला असून नेते व कार्यकर्ते रखरखत्या उन्हात पायी प्रचार करत आहेत. त्यामुळे अणदूर परिसरात महायुतीच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली असून अर्चनाताईंचे पारडे जड झाले आहे. त्यांच्या विजयासाठी महायुतीचे कार्यकर्ते तन मन धनाने हातात हात घालून प्रचार करत असल्याचे चित्र अणदूरमध्ये दिसून आले. युवा नेते सुनील चव्हाण व दीपक आलुरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. दिग्गज कार्यकर्ते प्रचारासाठी रस्त्यावर उतरल्याने महायुतीने निवडणूक प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून आले. आज अणदूर शहरामधील वत्सलानगर, संजयनगर, शिक्षक कॉलनी, विश्वनाथनगर, मधुशालीनगर व इतर अनेक भागात हलगीच्या कडकडाटात ही पायी रॅली काढण्यात आली. या प्रसंगी लोकांना अर्चनाताई यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन महायुतीच्या नेत्यांनी केले. या रॅलीमध्ये युवा नेते सुनील चव्हाण, दीपक आलुरे, धनराज मुळे, काशीनाथ शेटे, अप्पू शेटे, दीपक घोडके, साहेबराव घुगे, दीपक घुगे, मलंग शेख, उमाकांत करपे, इमाम शेख, अनिल अणदूरकर, दयानंद मुडके, प्रवीण घोडके, प्रज्योत करपे आदी मान्यवरांसह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.